शेतकरी बंधूंनो, रामराम. मी आत्माराम प्रभाकर डुकरे आपल्या सेवेमध्ये हळदीला माती लावण्याची पॉवर वीडर मशीन घेऊन येत आहे. हळद, केळी आणि ऊस ह्या तीन पिकाला ही मशीन माती लावते. तर ह्याच्या अगोदर ह्या मशीननं मी शेतकऱ्यांच्या हळदीला आणि केळीला अशा पिकांना पंचवीसशे रुपये एकरनं माती लावीत होतो. पण <clears throat> आता दुष्काळ, ओला दुष्काळ झाला. सोयाबीनच्या शेंगा एका एका झाडाच्या दहा पंधरा वीस अशा करपून गळून पडत आहेत. तर त्याचा विचार करून <clears throat> शेतकऱ्यांचं पण म्हणणं होतं की हे खूप रेट व्हायला आणि आम्हाला थोडंसं काही <clears throat> discount वगैरे जर दिला तर खूप चांगलं होईल, अशा प्रकारचं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. तर आज ते काळ आलेला आहे. भरपूर या पाण्यामुळं शेंगा नासून खराब झाल्या आणि शेतकऱ्याला आर्थिक झटका बसलेला आहे आणि हळदीच्या पण मुळ्या वगैरे सडून त्याची पण नुकसान आज शेतकऱ्याची झालेली आहे. तर या पार्श्वभूमीवर मी संपूर्ण अभ्यास करून एक निर्णय घेतला आहे की शेतकऱ्याला आपण पैसे तर देऊ शकत नाहीत, पण फुल नाही फुलाची पकडी, थोडंसं क पैशामध्ये कामाच्या डिस्काउंट काही करता येईल का आणि तसं होऊ शकतं आपल्याच्यानं, याचा विचार करून मी पहिले जे पंचवीसशे रुपये एकरनं माती लावीत होतो हळद आणि केळीला, तर ती माती आता मी फक्त आणि फक्त बाराशे रुपये एकरनं लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं ॲटो वगैरे घेऊन यायचं आणि घेऊन जायचं बाराशे रुपयामध्ये. जर तुम्हाला तुमच्या वाहनची व्यवस्था नसेल तर माझ्याकडे टायर गाडी आणि ट्रॅक्टर आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. तर याच्यात जर तुम्हाला आणायचं असेल तर डिझेलचे काही शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे असं जसं लांब असेल तशा हिशोबानं द्यावं लागतील. आणि ऊसाकरता पहिले मी तीन हजार रुपये घेत होतो, कोणाकोण साडेतीन घेत होतो, जसं असेल तसं. पण आता ऊसालासुद्धा तशीच डिस्काउंट फक्त पंधराशे रुपये एकरनं लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तीच सिस्टीम राहणार आहे, तेच नियम राहणार आहे. कोणता की तुम्ही तुमचं वाहन घेऊन यायचं आणि मशीन आणि माणूस घेऊन जायचा, तर ते पंधराशे रुपये एकरनं. जर तुम्हाला तुमचं वाहन उपलब्ध नसेल तर माझं टायर गाडी आणि ट्रॅक्टर उपलब्ध आहे, त्याचे तुम्हाला तसे शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे जसं लांब असेल तशा हिशोबाचं भाडं देऊन काम करून घेण्यात य घेऊ शकता. तर अशा प्रकारचा मी हे आज ओला दुष्काळाच्या धर्तीवर <clears throat> बेकार कंडिशन शेतकऱ्याची झालेली आहे. सोयाबीनच्या शेंगा गळत आहेत, काळ्या पडून पूर्ण खलास झालेल्या आहेत आणि हळदीच्या पण मुळ्या सडून नासून त्याचा पण सुद्धा झटका बसलेला असल्यामुळं आता थोडीशी आपणच शेतकरी असल्यामुळं शेतकऱ्याला मदत करू शकतो, अशा गोष्टीचा विचार करून मी हे निर्णय घेतलेला आहे. तर <clears throat> कृपया करून याची नोंद घ्या आणि बाराशे रुपये एकरनं तुम्हाला कुठलाही मशीनवाला माती लावून देणार नाही हळद आणि केळीला, आणि पंधराशे रुपये एकरनं ऊसाला लावून देत नाही, हे मलाही माहीत आहे, तुम्हालाही माहीत आहे. पण मी एक समजा माझे शेतकरी बांधव, माझे भाऊ शेतकरी असल्यामुळं घालणीमध्ये आलेले आहेत, त्याचा विचार करून मी भावानं भावानं भावाला मदत कशी करता येईल या भावनेनं मी अशा या दृष्टिकोनातून काम करण्याचं निर्णय घेतलेला आहे. तर <clears throat> तुम्ही याचं काम करून घ्यायचं असेल तर विचार करू शकता, बाकी तुमची मर्जी. धन्यवाद. राम राम.